नमस्कार, जय मल्हार. मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष तसंच धनगर समाजाचा एक कार्यकर्ता. उद्या सर्वप्रथम तमाम महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाला माझा मानाचा जय मल्हार. उद्या दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूरमध्ये ऐतिहासिक अशा धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी होणाऱ्या बैठकीमध्ये सर्व ज्याच्या अंगामध्ये मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर यांचं रक्त आहे आणि जे खरोखरच समाजाच्या चळवळीमध्ये वाहून घेतलेलं जीवन जीवन ज्यांनी वाहून घेतलं ते सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी, संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी पंढरपूरमध्ये होणाऱ्या उद्या दिनांक वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी ठीक चार वाजता होणाऱ्या बै ऐतिहासिक अशा बैठकीमध्ये उपस्थित राहून या सरकारवर आपण एक मोठं समाजाचं प्रेशर एक क्रिएट क्रिएट करून समाजाची शक्ती दाखवूया आणि हा लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी आपण होणाऱ्या उद्या होणाऱ्या बैठकीमध्ये समाविष्ट होऊया असं आवाहन मी करत आहे आणि या बैठकीस सर्व समाजाने उपस्थित राहावं अशी नम्र आणि कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय मल्हार.